नमस्कार. आपल्या सर्वांना माझ्या व माझ्या कुटुंबियाच्या वतीने मी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्र हो, ही दीपावली आपल्या सर्वांना सुखाची, समाधानाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आपण एकीकडे दीपावली साजरी करत असताना दुसरीकडे मात्र शेतकरी अडचणीमध्ये आहे. शेतकऱ्यांना या परतीच्या पावसाने प्रचंड नुकसान शेतीचं झालेलं आहे. सोयाबीन व अन्य पिकांवर अनिष्ट परिणाम झालेला आहे. आर्थिक नुकसान झालेलं आहे. आर्थिक मंदी या Maharashtra आणि देशात आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे. त्यामुळे हे सर्व प्रश्न एकीकडे असताना आपल्या सर्वांच्या मनामध्ये या दीपावली साजरी करत असताना जो घटक या समाजातला अडचणीमध्ये आहे, शेतकरी असो, बेरोजगार असो, या सर्वांच्या आनंद जीवनात सुद्धा सुखाची आणि समाधानाचा आशीर्वाद ईश्वराने द्यावा आणि त्यांची संकट दूर व्हावी आणि त्यांची सुद्धा दीपावली ही मंगलमय व्हावी, हीच या ठिकाणी प्रार्थना आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. जय हिंद.